नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर, आम्ही मालवणी या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपल्याला हिरवी मिरची घालून केळ्याची भाजी बनवून दाखवणार आहे. चला तर पाहूया. ही मी छोटी छोटी 10 केळी घेतली आहे, तर आपण ह्याची आज भाजी करूया. चला तर मग हे बघा, प्रथम आपण ही ना केळी अशी कापून घेऊन त्याची सालं काढून घ्यायची अशा प्रकारे. हे बघा, अशा प्रकारे ही सर्व सालं काढून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे सालं काढून मग आपल्याला बारीक किती हवी आहे, मोठी फोडी ठेवायची आहेत का बारीक फोडी ठेवायची आहे त्यानुसार हे कापून घ्यायचं. मी थोडं बारीकच ठेवते कारण भाजी पटकन शिजली जाते. आणि आपण ही केळी उकडून पण त्याची भाजी करतो, पण मी आता ही तुम्हाला कच्ची केळी कापून थोडंसं, अगदी थोडंसं पाणी घालून वाफेवर कशी भाजी करतात ती दाखवणार आहे. पुढे पाठी मी केळी उकडून भाजी कशी करतात ती दाखवीन. ही आता आपण अशी लाल मिरची मसाला घालून पण भाजी करता येते, हिरवी मिरची घालून पण करता येते. मी आता ही हिरवी मिरचीचा वापर करून ही मी भाजी करत आहे. आता मी हे बघा, या अशा बारीक फोडी केल्या, अशा तऱ्हेने हे बाकीचे पण मी करून घेते. बघा, छान अशी आपली कापून झाली आहे. कापता कापताना मी हे पाण्यामध्ये घालते आणि पाण्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आहे, जेणेकरून आपली ही केळी कापलेली रापणार नाही, काळी पडणार नाही. त्यामुळे मी हे मिठाच्या पाण्यामध्ये घालून घेते. आता चला आपण भाजी करायला घेऊया. हे बघा, आपण आता पॅनमध्ये तेल तापत ठेवलं आहे. तेल तापत आलं की आपण ह्यामध्ये जिरं आणि मोहरी पहिली घालून घेऊ. हे बघा, तेल तापत आलं आहे. आपण ह्यामध्ये प्रथम हे जिरं घालून घेतलं. थोडं जिरं तडतडायला लागलं की मोहरी घालून घेतली. हे बघा, जिरं मोहरी छान भाजून झाली. आपण ह्या मिरच्या घालून घेऊया. त्यानंतर हे बघा, मिरची छान भाजली गेली की आपण हे कढीपत्ता आणि कांदा घालून घेऊया आणि छान असं परतून घेऊया. थोडा कांदा नरम होईपर्यंत तो आपण शिजू द्यायचा.
तर आपण हा कांदा थोडा नरम होईपर्यंत शिजू देऊया. हे बघा, कांदा छान नरम होत आला. आपण ही हळद घालून घेऊया आणि मग व्यवस्थित असं परतवून घेऊया. छान असं हळद घालून परतवून झाल्यानंतर आपण ही केळी व्यवस्थित असं पाणी गाळून वगैरे घेऊन स्वच्छ धुवून घेतली, ती आपण ह्यामध्ये आता घालून घेऊ आणि छान असं परतून घेऊ. छान असं आपण हे आता परतून घेऊया. हे बघा, छान आपण परतून घेतली ना, तर ह्यामध्ये मी आता थोडंसं पाणी घालते, जास्त नाही. आणि ही भाजी मी मंद आचेवरती वाफेवरती शिजवून देणार. हे बघा, मी थोडंसंच पाणी घातलं आहे आणि छान असं परत परतवून घेते. हे बघा, कारण केळीला पण पाणी सुटतं ना आणि मग भाजी छान अशी वाफेवर शिजते. आणि थोडी भाजी शिजून झाली की मग मी त्यामध्ये मीठ घालून घेणार. आता आपण ही थोडं झाकण मारून ठेवून देऊया मंद आग करून. हे बघा, अशा तऱ्हेने आपण थोडा वेळ ठेवायचं, पण मध्ये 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 उघडून असं परतून घेत राहायचं 2-3 वेळा आणि भाजी अशी शिजू द्यायची. बघा, थोडी अशी भाजी शिजत आली की आपण ह्यामध्ये आता मीठ घालून घेऊन व्यवस्थित परतून घेऊया, जेणेकरून सर्व भाजीला ते मीठ लागेल. तर हे मी अंदाजेनुसार मीठ घालून घेते आणि छान असे भाजी परतून घेते. हे बघा, मी थोडंच पाणी घातलं तरी ते पाणी थोडं सुटत राहतं ना, त्यामुळे पाणी घालताना कधी पण वाफेवर शिजवायची असेल भाजी तर थोडंच पाणी घालायचं. आणि अजून ती थोडा वेळ छान अशी शिजू देऊया. हे बघा, छान अशी खाली अशी भाजी शिजत आली आहे ना. आता हे मी पुन्हा थोडा वेळ पूर्ण पाणी आटेपर्यंत ही भाजी शिजू देते आणि मग त्यामध्ये आपण खोबरं वगैरे घालून घेऊया. हे बघा, छान अशी आपली ही भाजी शिजली, पाणी पण पूर्ण आटलं. आता आपण ह्यामध्ये हे बघा, शिजली काय बघूया. हे बघा, हे बघा, छान अशी भाजी मोडली जाते. हे बघा, छान शिजली भाजी. जास्त पण चिकचिकीत भाजी खायला बरी नाही लागत ही केळ्याची, एवढीच वाफेवरती एवढीच अशा प्रकारे शिजवायची. आता यामध्ये मी खोबरं घालून घेते आणि व्यवस्थित परतवून घेते. हे बघा, छान असं आता आपण हे खोबरं घालून ही भाजी परतवून घेऊया. छान लागते ह्यामध्ये हे ओलं खोबरं घातलं ना ही भाजी, तर मी हे परतवून घेते. हे बघा, छान अशी आपण ही भाजी परतवून घेतली. आता थोडा वेळ अजून खोबरं घातल्यावर थोडा वेळ ठेवून द्यायचं बारीक गॅसवर आणि मगच गॅस बंद करायचा. हे बघा, छान अशी आपली भाजी तयार झाली आहे मंडळी. हे बघा, मस्त छान अशी शिजली गेली. आता आपण ह्यामध्ये गॅस बंद केला आहे. कोथिंबीर घालून घ्यायची. केळीची भाजी खायला तयार. हे बघा, अशा पद्धतीने किंवा उकडून केळी घालून करून अशी भाजी आपण करू शकतो. उपवासाला पण ही भाजी करतात. केळ्याची मिरची जिऱ्याची फोडणी घालून साखर मीठ घालून पण केळ्याची भाजी उपवासाला होते. छान लागते केळ्याची भाजी. अशा प्रकारे आपण भाजी करून पहा. हे बघा मंडळी, छान अशी आपली हिरवी मिरची घालून केळ्याची भाजी तयार केलेली आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, मस्त राहा.